पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाच्या शुभपर्वावर वणी येथे झाले शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे थाटात उद्घाटन. संजय भाऊ देरकर यांच्या पुढाकारातून वणीला मिळाले कायमस्वरूपी शिवसेना जनसंपर्क कार्यालय. शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन नागपूर रोडवर झाले आहे. आज दिनांक सत्तावीस जुलैला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्रभाऊ गायकवाड यांनी केले. आपल्या प्रास्ताविक भाषणात वणी विधानसभा प्रमुख संजय भाऊ देरकर म्हणाले की उद्धव साहेबांनी महाराष्ट्रात भरीव कार्य केलं आहे. ते शेतकरी, गोरगरीब आणि सामान्य जनतेच्या हृदयात वसलेले आहेत. ठाकरेंशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. या कार्यालयातून सर्वांची कामे करायची आहेत. सामान्य नागरिक अनेकदा नेत्यांना भेटायला संकोच करतात, मात्र कार्यालयात ते सहज येऊ शकतात. सर्व शिवसैनिकांनी एकजुटीने कार्य करावे. कार्यक्रमाचे उद्घाटक राजेंद्रभाऊ गायकवाड म्हणाले की सर्वसामान्यांच्या आशा इथूनच इच्छा पूर्ण व्हाव्या, लोकोपयोगी कार्य व्हावीत. शिवसेनेत ऐंशी टक्के समाजकारण तर वीस टक्के राजकारण असतं. सर्वसामान्यांना मोठा करणारा हा पक्ष आहे. या पक्षात अनेक जण घडले. महाराष्ट्रात जन्मणारा प्रत्येक जण मराठी आहे. यावेळी विधानसभेवर भगवा फडकविण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. घर तिथे शिवसैनिक हा उपक्रम देखील लवकरच सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सांघिक कार्यावर त्यांनी भर दिला. उपजिल्हा प्रमुख शरद ठाकरे यांनी उद्धव साहेब ठाकरे यांच्या कार्याचा गौरव केला. त्यांचं कार्य महाराष्ट्रानं पाहिलं असल्याचं सांगितलं. यावेळेस मतदारसंघ खेचून आणण्याची विनंती देखील त्यांनी यावेळी केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय निखाडे यांनी शिवसेनेच्या कार्याचा धावता आढावा घेतला. आपली सत्ता टिकवण्याकरिता विद्यमान सरकार विविध योजना आणत असल्याचं देखील ते म्हणाले. उद्धव साहेबांचा धसका घेतल्यामुळे सरकार आता वेळेवर आवरासावर करीत असल्याचं देखील म्हणाले. या जनसंपर्क कार्यालयाच्या निर्मितीसाठी देरकर यांच्या योगदानाचे आभार आणि कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. जनहिताचे कार्य शेतकरी शेतमजुरांसाठी हे जनसंपर्क कार्यालय गरजूंच्या सेवेत दाखल झाल्याने उपस्थित शिवसैनिकांनी व नागरिकांनी संजय भाऊ देरकर यांचा जयघोष करत समाधान व्यक्त केले. संजय भाऊ देरकर तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है चे नारे लावले. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. ढोल ताशा यांच्या गजरात आतषबाजी करण्यात आली. कार्यक्रमाला मंचावरती राजेंद्रभाऊ गायकवाड, संजयभाऊ निखाडे, संजयभाऊ देरकर, शरद ठाकरे, विमलताई टोंगे, संतोष माहुरे, सुधीर थेरे, अजिंक्य शेंडे, डॉक्टर विलास बोबडे, जितू नगराळे, दया गेडाम, चेतन शिरसाट, सुनील ढुमणे, रामचंद्र बाबेटकर, रवी बोडकर आणि असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संचालन समीर लेनगोळे यांनी केले तर आभार गणपत लेडांग यांनी मानले. Wani news express bureau report, Wani.